मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये आता पूर्णाजींनी जो निर्णय घेतलेला असतो की तन्वीला मी या घरात येऊन देईन, पण माफ करू शकेल की नाही हे माहीत नाही. हा निर्णय ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसलेला असतो. कुणालाच हा निर्णय आवडलेला नसतो, फक्त प्रतिमा सोडून. मग आता सर्वजण एकमेकांकडे पाहतच राहतात. आता प्रतिमा देखील घरातील सर्वांच्या काळजीपोटीच तेथे पूर्णाजींची माफी मागण्यासाठी आलेली असते. तर प्रताप आता बोलतोच, पूर्णाई अगं तू हा निर्णय कसा एकटीने घेतला? अगं तुला माहीत नाही तन्वीने काय काय केलंय, तिने खूप मोठी चूक केली आहे, तुला समजतं की नाही? हा पूर्णाजी म्हणतात, हो मला ते माहीत आहे बाळा, पण सणाच्या दिवशी माझ्या प्रतिमाने माझ्याकडे काहीतरी मागितलं आणि मी ते तिला दिलं नाही असं तर कधीही होऊ शकत नाही ना बाळा. आता यापुढे या घरामध्ये तन्वीला इथे येण्यापासून कुणीही अडवणार नाही. पूर्णाजींनीच तो निर्णय घेतल्यामुळे घरातील सर्वजण एकदम गप्प झालेले असतात. कुणी पूर्णाजींसमोर बोलत सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहतच राहतात. दुसरीकडे आता Arjun sayali ची अजूनही शॉपिंग सुरूच असते. तेव्हा Arjun आता sayali ला म्हणतो, तुम्ही हा ना वन पीस ट्राय करा बरं. मग आता sayali म्हणते, अहो नको, मी असले कपडे नाही घालत, ते गाऊनसुद्धा मी नाही वापरत. त्यावेळी Arjun म्हणतो, हे पहा, तुम्ही जर हे फक्त ट्राय केलं तर मग तुम्ही जो सिलेक्ट केलेला शर्ट आहे ना तो मी ट्राय करेन, चालेल ना? मग आता sayali म्हणते, बोललेच वकील साहेब, असं म्हणून ती आता लगेच चेंजिंग रूममध्ये जाते आणि Arjun देखील आता चेंजिंग रूममध्ये जातो. दोघेही आता कपडे ट्राय करणार असतात. इकडे Arjun आता मनात विचार करतो की मिसेस sayali, माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे आणि तो मालक म्हणाला ना तसं आपल्या दोघांचं एकमेकांवरचं प्रेम कधीही म्हणजे कधीही कमी होऊ शकतच नाही, कारण आपल्या दोघांचं प्रेम असं चिरंतन आयुष्यभर एकमेकांवर तसंच राहणार आहे. इकडे sayali सुद्धा आता तोच मनात विचार करत असते की Arjun सर, मला माझ्या मनातील प्रेमाच्या भावना तुमच्यासमोर व्यक्त करायच्या आहेत. मी तुम्हाला माझं प्रेम सांगणार आहे. माझ्या मनात तुमच्याविषयी जे काही भावना आहेत ना त्या मला लवकरात लवकर व्यक्त करायच्या आहेत. दुसरीकडे Arjun विचार करतो, प्लीज मिसेस sayali, मला तुम्ही माझ्या आयुष्यातून जायला नको आहे, कारण तुमचं घरात असणं, तुमचं वावरणं, त्याचबरोबर आपलं हे प्रेम, आपलं हे घर, हे सगळं काही खरं आहे मिसेस sayali. आपण दोघेही खरे नवरा बायको आहोत मिसेस sayali आणि अगदी तसेच राहूयात आयुष्यभर. तेव्हा एकमेकांनी चॉईस केलेल्या कपड्यांकडे ते दोघेही पाहतच राहतात. दुसरीकडे घरातील सर्वजण आता प्रतिमा कुठेच नसल्यामुळे खूप टेन्शनमध्ये असतात.
नागराज म्हणतो, मी गच्चीवर तिकडे बाहेर सुद्धा पाहिलं पण मला प्रतिमा वहिनी कुठेच दिसत नाहीये. Priya आता लगेच म्हणते, बाबा अहो आई कुठे गेली असेल, मला तर खूप टेन्शन आले, काय करावं आता, कुठे शोधावं आईला. मग सुमन म्हणते, मला असं वाटतं अशा वेळी प्रतिमा वहिनींकडे फोन असायला हवा. तेव्हा नागराज म्हणतो, अगं हो घेऊ ना तिला आपण फोन, परंतु अगोदर घरी सुखरूप तर यायला हवी ना. तेव्हा आता Priya मनात विचार करते की ही अर्ध्या मेंदूची बाई आहे ना, ती परत घरी येण्याऐवजी कुठे गाडीखाली गेली ना तर बरं होईल. ती मेल्याची बातमी येऊ देत म्हणजे मला आनंद होईल, कारण परस्पर काटासुद्धा निघू शकतो तिचा. त्यावेळी आता ती असा विचार करत खुश झालेली असते. रविराज म्हणतो, इन्स्पेक्टर शहाणे आहेत ना, मी त्यांना फोन करून पाहतो. लगेच काही मिसिंग कंप्लेंट करता येणार नाहीये, परंतु त्यांच्या पद्धतीने ते शोध सुरू करतील. तेवढ्यातच आता प्रतिमा देखील तेथे येते. तेव्हा प्रतिमाला पाहता सर्वजण तिच्याकडे धाव घेतात. मग रविराज विचारतो, प्रतिमा अगं तू कुठे गेली होतीस? आम्ही किती शोधत होतो तिला, अख्खं घरभर शोधलंय. अगं असं न सांगता तू कुठे निघून गेलीस? तेव्हा सुमन म्हणते, आम्ही तुमची किती काळजी केली वहिनी. मग आता प्रतिमा म्हणते, कामच असं होतं ना, तुम्हाला सांगितल्याशिवाय जावं लागलं, नाहीतर तुम्ही मला जाऊ नसतं दिलं. त्यावेळी म्हणजे महत्त्वाचं काम म्हणजे काय असं काम होतं, रविराज तिला विचारतो. तेव्हा आता Priya विचारते, अगं आई सांग ना, तू नक्की कुठे गेली होतीस? तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं तुझ्यासाठीच गेले होते, मी पूर्णाईकडे गेले होते. असं म्हटल्याबरोबरच सर्वांना जबर धक्का बसतो. तेव्हा नागराज देखील विचारतो, तू इतक्या वेळी सुभेदारांच्या घरी होतीस का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. पुढे प्रतिमा आता म्हणते, मी तिथे जाऊन तुझ्यासाठी पूर्णाईंकडे गळ घातली की तन्वीला माफ कर म्हणून, तिला ह्या घरी येऊ देत म्हणून, कारण तिला सर्वांचे आशीर्वाद हवे आहेत. त्यांनी माझा शब्द अजिबात खाली पडू नाही दिला. अगं तन्वी, तुला त्यांनी परत त्यांच्या घरी जाण्याची परवानगी दिली आहे, तेव्हा आता तू कधीही त्यांच्या घरी जाऊ शकतेस असं जेव्हा प्रतिमा सांगते त्यावेळी आता Priya खूपच खुश होते आणि मनातच आनंदाने अगदी उड्या मारू लागते. म्हणते की महामातेचा विजय हो, बरं झालं या प्रतिमाने काहीतरी चांगलं काम केलं. सर्वजण तिच्याकडे अगदी आश्चर्याने पाहू लागतात. तेव्हा सुमन विचारते, तुम्ही कधी गेल्या होतात पूर्णाईंकडे आणि त्यांनी कसं माफ केलं लगेच तन्वीला? तेव्हा मी पूर्णाईंसमोर हात जोडले आणि त्यांनी मोठ्या मनाने अगदी आपल्या तन्वीला माफसुद्धा केलं. त्यावेळी आता रविराज, प्रतिमा तू तन्वीसाठी हात जोडले पूर्णाईंसमोर. त्यावेळी आता पुढे तन्वी काहीही बोलू देत नाही, ती लगेच प्रतिमाजवळ जाते आणि तिला मिठी मारते आणि thank you I, thank you असं म्हणत आता तिचं कौतुक करते. Priya आता आनंदाने उड्या मारू लागते आणि म्हणते, तुझ्यासारखी आई ना सर्वांना मिळो, मला असं वाटतं खरंच अगं आई, असं म्हणून ती पुन्हा पुन्हा आता प्रतिमाला मिठी मारते आणि मग रविराजकडे जात आईने खूप मोठं काम केलं असं म्हणून रविराजला देखील ती मिठी मारते आणि thank you बाबा, तुम्ही सुद्धा मला माफ केलं. तेव्हा रविराज म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. अगं तुलाही जरी सुभेदारांनी माफ केलं असेल ना तरीही अजिबात त्यांच्या घरी सारखं सारखं फेऱ्या मारायच्या नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, मला अजिबात ही गोष्ट आवडलेली नाही आहे की तुझ्यासाठी माझ्या प्रतिमाने तिथे पूर्णाईंसमोर हात जोडावेत आणि नेहमी नेहमी आम्ही हेच करतोय, समजलं? तेव्हा ती म्हणते, मला माफ करा बाबा, पण यापुढे मी अजिबात काही करणारच नाही आणि तिकडे कुणाला काही त्राससुद्धा देणार नाही. त्यावेळी आता रविराज म्हणतो, हो चालेल, परंतु तिकडे सारखं जायचं नाही. मनातच Priya आता म्हणते, मी केलेला कोणताही घोळ आता तुझ्यापर्यंत येणारच नाही रे रविराज. तेव्हा ह्या तुझ्या बुद्धू बायकोने माझं खरंच खूप मोठं काम केलंय आणि आता मी काय Arjun sayali चा खोटा संसार हा उद्ध्वस्त करणारच, मी आता Arjun च्या आयुष्यात एंट्री घेणारच, असं Priya पुन्हा एकदा मनात असा वाईट विचार करत असते. तर दुसरीकडे आता sayali किचनमध्ये काम करत असते. त्यावेळी आता सर्वांना वाढायच्या नादात तू जेवलीच नाही अगं sayali, असं आता कल्पना जेव्हा म्हणते ना तेव्हा sayali म्हणते की मी आता एवढं आवरून झालं की जेवते ना हो आई. कल्पना म्हणते, मी हे सगळं विमलला आवरायला सांगते, बरं मी आवरते हे सगळं काही आणि तेथे जेवून घे व मस्त आराम कर. sayali म्हणते नको, sayali म्हणते नको, मीच विमलताईंना अगदी दटावले आहे आणि तिकडे आराम करायला पाठवले, त्यांचीही आजकाल दिवाळीमुळे खूप दगदग होते ना म्हणून. मग आता कल्पना तिच्याकडे पाहतच राहते. sayali आता खूप जांभई देत असते. मग कल्पना म्हणते, अगं तुला झोप येतीये sayali. आता sayali ऐकतच नाही हे पाहून कल्पनाचाही नाईलाज होतो. तेवढ्यातच Arjun आता तेथे येतो आणि म्हणतो, sayali अगं तुला ना सुद्धा असं दटावायला हवं. मग आता sayali त्याच्याकडे पाहतच राहते. Arjun म्हणतो, तू अशी ऐकणार नाहीये, असं म्हणून तो लगेच तिला आता ताट वाढतो. तेव्हा आता तो म्हणतो, चला एवढं आता घ्या आणि जेवायला बसा. मग आता sayali म्हणते, एवढंच राहिले Arjun सर, थांबा ना मी नंतर जेवते ना प्लीज. तेव्हा Arjun म्हणतो, नाही अजिबात अर्ग्यू करायचं नाही आता, तुम्ही चला बरं पटपट जेवण करून घ्या. मग आता sayali म्हणते, मी जेवीन हो. मग Arjun म्हणतो, तुम्ही ना असं ऐकणार नाहीच आहे. त्यावेळी आता कल्पना देखील दोघांकडे पाहतच राहते. Arjun आता पटकन एक घास घेतो आणि sayali ला भरवणार असतो. तेव्हा sayali म्हणते, अहो नको ना, मी खाते ना माझ्या हाताने. मग Arjun आता म्हणतो, माझ्या हाताने अजून दोन घास तुझ्या पोटात जास्तच जातील. ते दोघेही एकमेकांकडे खूप प्रेमाने असे पाहत असतात. sayali मात्र खूप गोड लाजत असते. तेव्हा Arjun आता म्हणतो, घे.
मग आता sayali Arjun ने भरवलेला तो घास खाऊ लागते. तेव्हा आता कल्पना म्हणते की चालू देत तुमचं. मग आता कल्पनाला Arjun म्हणतो, बरोबर आहे ना गं, म्हणजे माझ्या हाताने तिच्या पोटात जास्त 2 घास जातील ना. तेव्हा आता कल्पना म्हणते, हो रे बाबा. तेव्हा Arjun म्हणतो, पहा आता सुप्रीम कोर्टाचा सुद्धा आदेश आलाय. मग sayali अजूनच हसत असते. Arjun अगदी प्रेमाने तिला घास भरवत असतो. तेवढ्यातच मधुभाऊ आणि कुसुमताई हे दोघेही तेथे येतात आणि तेथे आल्यानंतर Arjun सायलीला घास भरवतोय हे पाहतात. तेव्हा ते पाहताना आता मधुभाऊंचे डोळे चटकन भरून येतात. तर आता कुसुम तर मात्र Arjun कडे पाहतच राहते ना की हे काय चाललंय Arjun चं, असं तिच्या मनात येतं एका क्षणी. पुढे आता मधुभाऊ या ना असं sayali आता म्हणते. Arjun देखील त्यांना आता पुढे बोलवतो. तेव्हा कल्पना म्हणते, माझा मुलगा आहे ना, अगोदर फक्त त्याच्या केसेसचाच विचार करायचा, म्हणजेच घरामध्ये किचन नक्की कोणत्या साईडला आहे हे सुद्धा त्याला माहीत नसायचं. पण sayali आली आणि Arjun ला पार बदलवून टाकलं, इतकं की ताटामध्ये कुठे काय वाढायचं ना हे Arjun ला आता बरोबर समजतं. तेव्हा Arjun च आता सायलीकडे पाहून खूप लाजू लागतो. त्यानंतर आता Arjun म्हणतो, पण नवऱ्याने भरवण्यापेक्षा बाबांनी भरवण्याची गंमत काही वेगळीच असते. तेव्हा या मधुभाऊ आणि भरवा तुमच्या लेकीला असं म्हणून Arjun ताट मधुभाऊंपुढे ठेवतो. त्यावेळी sayali आता खूपच खुश असते, कारण मधुभाऊ स्वतः तिला भरवणार असतात. Arjun आता विचारतो, मला सांगा मधुभाऊ, तुमच्या लेकीला भरवून किती दिवस झाले तुम्हाला? मग आता मधुभाऊ म्हणतात, मी तिला शेवटचं जेवण कधी भरवलं होतं माहिती आहे का? 1.5 वर्ष झाले. आणि तो हिशोब आता कशाला लक्षात घ्यायचा म्हणून ते आता सायलीला घास भरवू लागतात. एक घास चिऊचा, एक घास काऊचा आणि तिसरा घास हा माझ्या साऊचा असं म्हणत आता मधुभाऊ तिला घास भरवत असतात. तेव्हा सर्वजण खूप खुश होतात आणि मधुभाऊंकडे पाहू लागतात, कारण sayali आणि मधुभाऊंना एकमेकांबद्दल किती आपुलकी, जिव्हाळा, एकमेकांविषयी किती प्रेम आहे हे Arjun कल्पनाला समजतं. त्या दोघांचं बॉन्डिंग खऱ्या मुली आणि बापापेक्षाही वेगळंच असतं. तर दुसरीकडे आता साक्षीला फासावर लटकवलेलं असतं. त्याचवेळी साक्षी जोराजोरात आरडाओरडा करते आणि म्हणते, अण्णा प्लीज सोडा ना मला, मी काहीही केलेलं नाही, मी विलासचा खून केलेला नाही आहे असं म्हणून ती खूप आरडाओरडा करत असते. आता महिपतला सुद्धा पोलीस तेथून घेऊन चाललेले असतात. तेव्हा पोलीस घेऊन चाललेले असताना आता महिपत म्हणतो, साक्षी हा तुझा बाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तू अजिबात काळजी करायची नाहीस, मी आहे ना तुझ्यासोबत, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस आणि अजिबात काळजी करू नकोस, मी तुला काहीही होऊ देणार नाहीये. तेव्हा आता साक्षी म्हणते, तरीही अण्णा प्लीज, अहो तुम्ही काहीतरी करा, मला फासावर जायचं नाहीये, मला खूप जगायचे अजून असं म्हणून ती आता त्याचा जीव वाचण्यासाठी खूप प्रयत्न करत असते. आता तिला फाशी देण्यात येते. त्याचवेळी आता साक्षी ही खूप जोरात ओरडते. खरं तर हे सगळं तिचं स्वप्न असतं. तेवढ्यातच महिपत तेथे येतो आणि विचारतो, काय झालं ग पोरी?
मग आता साक्षी म्हणते, अण्णा अहो मला खूप भीती वाटते, मला फासावर तर लटकवणार नाहीत ना हे लोक? महिपत म्हणतो, नाही लटकवणार. मधुभाऊ हे sayali ला जेवण भरवता भरवता खूप हसतात आणि मग sayali विचारते की अचानक काय झालं तुम्हाला मधुभाऊ, तुम्ही का हसताय? त्यावेळी आता मधुभाऊ म्हणतात, अगं लहानपणीचा एक क्षण मला आठवला. तेव्हा sayali विचारते काय? मग आता मधुभाऊ म्हणतात, कसा आहे ना ग, वरण भात आणि टोमॅटोची भाजी तू अशी खात होती, तर टोमॅटो अगदी लहान लहान टोमॅटो तू निवडून काढायला आम्हाला सांगायची, अशी बाजूला ठेवायची. मग मी कुसुमला म्हणालो की हिला ना काहीच देऊ नको जेवायला, हिला ना फक्त डाळ भात दे. मग ही sayali ना रुसून बसली आणि तेथे बागेत जाऊन बसली. मलाही माहीत नव्हतं. मी म्हटलं रुसायचं असेल ना तिला रुसू दे. अगदी दिवे लागण्याची वेळ झाली तरीही सुद्धा साऊ घरी आली नाही. अगदी बागेतच तेथे रुसून बसली. मी जेव्हा शोधायला गेलो मग नंतर तेव्हा तिचा पत्ताच नाही, कुठे कुठेतरी निघून गेली होती. तुम देखील सांगू लागते, एवढंसं लेकरू काळोखात कुठे बसलं असेल काय माहीत. मला तर अक्षरशः घाम फुटला होता तिला शोधून शोधून. तेव्हा Arjun sayali कडे पाहतच राहतो की sayali तशी खूप हट्टी आहे हा. मग आता कल्पना हसतच sayali कडे पाहत असते आणि कुसुमला विचारते, मग sayali सापडली नक्की कुठे? तेव्हा आता मधुभाऊ सांगू लागतात की घराबाहेर ना एक सोनचाफ्याचं झाड आहे, तेथे ती रडत बसली होती. जेव्हा मी शोधत शोधत मग तिथे गेलो ना, येऊन मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली की, तेव्हा sayaliच म्हणू लागते, तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये मधुभाऊ, आणि म्हणूनच मी इथे येऊन अगदी रुसून बसले, असं ती स्वतःच म्हणते आणि पुन्हा एकदा रडू लागते. Arjun, कल्पना, कुसुम आणि मधुभाऊ तिच्याकडे पाहतच राहतात. त्यानंतर मधुभाऊ म्हणतात, अजून एक गोष्ट तू म्हणाली होती, आठवते का? बरं झालं हा मधुभाऊ तुम्ही आले, नाहीतर मला घराचा रस्ता अंधारात सापडतच नव्हता आणि मला असं वाटायला लागलं की तुमची आणि माझी भेट आता पुन्हा कधी होणारच नाही, की आता ना यापुढे मधुभाऊ मी फक्त टोमॅटोचीच भाजी खाणार असंही तू म्हणाली होती. मधुभाऊ ही sayali ची आठवण सांगतात तेव्हा सर्वजण हसू लागतात. मग मधुभाऊ म्हणतात की असं म्हणून ही मुलगी ना ढसाढसा पुन्हा रडायला लागली. तेव्हा कल्पना म्हणते, sayali बाळा आता तू मोठी झालीस, पण तेव्हाच तुझं ते वागणं किती वेडेपणाचं होतं हे तुला आठवतंय ना, कळतंय ना आता? त्यावेळी sayali म्हणते, नाही आई, वय कितीही वाढलं ना तरीही आपलं माणूस आपल्या आयुष्यातून निघून जाण्याची भीती कायम मनात असतेच. तेव्हा sayali आता जुन्या सगळ्या आठवणी आठवत असते की मधुभाऊंना कशा प्रकारे जेव्हा पोलीस घेऊन गेले तेव्हा मला खूप भीती वाटली होती. जेव्हा तुम्हाला पोलीस घेऊन गेले ना तेव्हा मला तीच भीती पुन्हा वाटायला लागली होती, परंतु लग्न झाल्यानंतर ती भीती माझी दूर झाली. पण आता गेले काही दिवस मला ती भीती पुन्हा वाटायला लागली होती मधुभाऊ. तेव्हा Arjun sayali कडे पाहतच राहतो. असं वाटलं होतं की तुम्ही पुन्हा माझ्यापासून आता कायमची दुरावणार. सर्वांना आता तिच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, घाबरायचं कशाला एवढं साऊ बेटा, अगं कधी ना कधी माझे जावई बापू मला सोडवणारच होते, मग त्यात काय एवढं. तेव्हा sayali Arjun कडे खूप प्रेमाने पाहते आणि म्हणते, खरंय, कधी ना कधी ते सोडवणार होतेच. तेव्हा Arjun ला खूप आनंद होतो आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. पुढे मधुभाऊ म्हणतात, कल्पनाताई तुम्हाला एक सांगू का, आज माझ्या जावई बापूंची आणि साऊची दृष्ट काढूनच टाका, कारण माझ्या लेकीच्या संसाराला माझी नजर लागायला नको. तेव्हा कल्पना म्हणते, मधुभाऊ आपल्या आईवडिलांची दृष्ट कधी आपल्या लेकाच्या लेकीच्या संसाराला लागते का? कधीच नाही. हा तरी पण ना, मग Arjun सायलीची दृष्ट मी नक्कीच काढणार आहे. तर आता Arjun ला एक वेगळीच भीती वाटू लागते. मिसेस sayali जर आता मधुभाऊंबरोबर कायमच्या राहायला गेल्या तर मग कसं होणार, मला त्यांच्याबरोबर बोलायला हवं. मग सायलीसुद्धा तोच विचार करत असते की मला जे हवं होतं ना, म्हणजे मधुभाऊ कायमचे सुटून घरी येणं, ते तर आता घडलं आहे. मी आता माझ्या मनातील भावना Arjun समोर व्यक्त करणारच आहे. असं जेव्हा ती आता मनात विचार करते आणि Arjun कडे पाहते तेव्हा Arjun देखील त्याच विचारात असतो. ते दोघेही एकमेकांकडे पाहून आता हसतात आणि लाजतात. त्यानंतर Arjun आता बाहेर येतो. एकटाच आता बाहेर असतो. तो म्हणतो, मधुभाऊंना बेलवर सोडवणं लढाई तर मी जिंकलो आहे, परंतु आता तर खरी लढाई माझी सुरू झाली आहे. पण आता मला सायलीला प्रपोज करायचे, माझ्या मनातील भावना व्यक्त करायच्यात, हीच माझी खरी परीक्षा असेल. दुसरीकडे कुसुम सायलीला म्हणते की sayali, आता तुझी खरी परीक्षा सुरू झाली आहे, आता तुझ्या भावनांना जरा आवर घाल. तेव्हा sayali म्हणते, का गं कुसुमताई, तुझा यांच्यावर विश्वास नाहीये का? तू बघतीयस ना की ते माझ्यासाठी काय काय करतात म्हणून. अगं मधुभाऊंना त्यांनी सोडवून आणलं, स्वतःचे खरे सासरे असल्यासारखा त्यांचा आदर सत्कार करतायत. अगं माझ्यासाठी त्यांनी पाडव्याची खरेदीसुद्धा केली. हे सगळं काही खरं नवऱ्यासारखं नाहीये का कुसुमताई? दुसरीकडे Arjun म्हणतो, मला फक्त खऱ्या नवऱ्यासारखं वागायचं नाही, मला फक्त त्यांचा खरा नवरा व्हायचंय. सायलीच माझ्या लाईफ पार्टनर म्हणून हवे आहेत आणि अगदी खऱ्या नवऱ्यासारखं त्यांच्याबरोबर वागायचंय. आता सायलीबद्दल विचार करतो, त्यांचं ते रुसणं, त्यांनी बनवलेली ती कॉफी, आमचं एकमेकांवर असलेलं थोडं का होईना प्रेम आणि आम्ही नवरा बायकोसारखे सर्व जगासमोर वागतोय ते अगदी खरं करून दाखवायचंय. आम्हाला दोघांनाही अगदी खरं खरं नवरा बायकोसारखं राहायचंय आणि हेच सगळं मला माझ्या आयुष्यात अगदी कायमसाठी हवंय. पण त्यासाठी माझ्या मनात जे काही आहे ना ते सगळं त्यांना लवकरात लवकर सांगायला हवं. इकडे sayali आता कुसुमला म्हणते, मी माझ्या मनात जे काही आहे ना ते त्यांना सांगून टाकणारच आहे कुसुमताई, मग तू काहीही म्हण, मी तुझं ऐकणार नाही. तेव्हा कुसुम म्हणते, अगं मी असं म्हणालेच नाही की तू तुझं प्रेम व्यक्त करू नको म्हणून, उलट मीच तुला सांगतेय की त्यांना स्पष्टपणे सांगून टाक. अगं मला फक्त एकाच गोष्टीची भीती वाटते की या सगळ्यामध्ये तू दुखावली नाही जाणार.
आणि Arjun सरांच्या मनात जर काही वेगळं असेल तर मग काय करणार sayali तू? तेव्हा sayali म्हणते, अगं कुसुमताई, पण त्यांच्या मनात माझ्या मनात जे काही आहे तेच असेल तर? अगं कुसुमताई, आम्ही आयुष्यभरासाठी अगदी बांधले जाऊ आणि तेही आमच्यातल्या या कॉन्ट्रॅक्टमुळे नाही, आमच्यातल्या प्रेमामुळे, असं म्हणून sayali आता कुसुमला समजावते आणि पुढे आता सांगू लागते, आम्हाला पती पत्नीच्या नात्यामध्ये आता कायमचं स्वतःला बांधून घ्यायचंय, असं म्हणून ती आता अर्जुनला आपल्या मनातील प्रेम व्यक्त करण्याचा विचार करते. तर आता कुसुम तिच्याकडे पाहतच राहते. sayali ला आता खूप आनंद झालेला असतो. अर्जुनला जेव्हा मी हे सांगेल तेव्हा त्यांची काय रिॲक्शन असेल. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun आता फुलांचा बुके घेऊन बाहेर आलेला असतो आणि म्हणतो की मिसेस sayali, मला माझ्या मनातील भावना आता तुमच्यासमोर पहिल्यांदाच व्यक्त करायच्या आहेत. तेव्हा Priya आता तिथे लपलेली असते आणि मनात म्हणते की मला माहिती आहे तुझं sayali वर खरं प्रेम नाही आहे Arjun. तेव्हा आता I love you Mrs Sayali असं आता जेव्हा Arjun म्हणतो तेव्हा आता Priya म्हणते की म्हणजे अर्जुनचं sayali वर हे खरं प्रेम आहे. आता बघ Arjun, मी काय करते, तुझं हेच खरं प्रेम तुझ्या खोट्या लग्नासारखं मी खोटंच ठरवणार आहे, असं म्हणून ती आता अर्जुनचा प्लॅन उधळून लावण्याचा प्रयत्न करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.